Pradnya Satav यांनी विधानभवन सचिवांकडे आमदारकीचा राजीनामा सुपूर्द केलाय. त्यांचा राजीनामा मंजूरही करण्यात आलाय. आमदार Pradnya Satav यांनी काँग्रेसची साथ सोडली आहे, तर काँग्रेसला सोडचिठ्ठी देत त्या आता भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे.
प्रकारचं प्रलोभन देऊन लोक फोडते आहे. जो बी जे पीला जो सत्तेचा माज आलेला आहे, ज्याला लोकशाही मान्य नाही, असा या बी जे पीच्या काय प्रलोभन त्यांना मिळालं हे वेळ सांगेल. पण झालेली घटना हे चुकीची आहे, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
Congress पक्ष आपल्या नेत्यांना सांभाळू शकत नाही, पक्ष फुटतायत असं म्हणतायत भाजपचे नेते.
सत्ते मी तुम्हाला सांगितलं की भाजपला सत्तेचा माज आलेला आहे, त्यामुळे ह्या सत्तेच्या माजापोटी ते त्या पद्धतीचं बोलतात आहे.
हो, राजीनामा झाला दिला इथपर्यंत टोकाचं का गेलं?
पण नानाभाऊ आत्मचिंतन
काही संपर्क
म्हणजे ज्यांचं एवढं वर्ष Congress
मी मुद्दाहून तुम्हाला सांगितलं की काय प्रलोभन दिलं, कारण की प्रलोभन देऊन ज्या पद्धतीनं भाजप दुसऱ्या पक्षांना फोडते आहे, तर ते नेमकं प्रलोभन काय होतं ते आपल्याला मला नेमकं माहिती कळेलच, त्याच्यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ.
आणखी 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 एक आमदार आणखी एक आमदार विधान परिषदेचा भाजपच्या संपर्कात असल्याची माहिती आहे.
पण भाऊ काँग्रेसने काँग्रेसने आता.
मी तुम्हाला सांगितलं की सत्तेचा माज आणि सत्तेतून पैसा आणि पैसेतून या पद्धतीचं खरेदी हा बी जे पीनं एक नवीन आयाम महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे आणि त्याच्यामुळे जनतेच्या पैशाची लूट जे करून आमदार विकत घेणं हा अमित शहापासून चाललेला जो ट्रेन आहे ती आज महाराष्ट्रामध्ये चाललेली आहे. त्यामुळे काय प्रलोभन दिलं गेलेलं आहे नेमकं ते मी तुम्हाला मला कळाल्यानंतर मी तुम्हाला त्या पद्धतीची प्रतिक्रिया देऊ. आणि मला असं वाटतं की याच्यावर आत्ता मी काही जास्त प्रतिक्रिया देऊ असं मला वाटत नाही.
राहुल गांधी यांच्या जवळचे रा- राजीव सात राजीव सातव राहुल गांधींच्या अत्यंत जवळचे होते.
आत्म आत्मचिंतन विचारधारा सुटत आहे, काँग्रेसची विचारधारा सोडून चाललेली आहे का लोक? विचारधारा सोडून चालले आहे का, काय वाटतं?
मी तुम्हाला सांगितलं Congress विचारधारा कधीच संपू शकत नाही आणि नरेंद्र मोदींनी पण काँग्रेसमुक्त भारत करायचं प्रण त्या काळात घेतलं, पण शेवटी त्यांनी काँग्रेसयुक्त भाजप निर्माण केलेला आहे. त्याच्यामुळे Congress कधी नाही, उद्या आम्ही सत्तेत आलो तर हे भाजप पूर्ण खाली होईल. हे दर्या उचलणारे जे परंपरागत बी जे पीचे लोक आहेत ते दर्याच उचलत राहतील अशी परिस्थिती आहे. भाजपमध्ये सुद्धा मोठा उद्रेक आहे कार्यकर्त्यांमध्ये.
भाऊ.